नमस्कार मॅडम,
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मॅडम, तुमचं नाव सांगा पूर्ण.
सौ जयश्री अशोक धुरी.
काय करताय तुम्ही म्हणजे? हां.
माझा व्यवसाय केकचा आहे.
हं.
छोटीशी गिरणी आहे, चलतो व्यवस्थित.
किती वर्षापासून करताय?
आठ नऊ वर्ष झाले.
बरं, किती उत्पन्न होतं आहे महिन्याचं किंवा आठवड्याचं, कसं एक स- अंदाजे सांगा.
महिन्याचा दोन हजार होतो.
महिन्याचं. बरं, अजून काय दुसरं करताय का?
हां, गिरणीचा व्यवसाय.
बरं, त्याचं कसं आहे उत्पन्न का आता?
त्याचे पण दोन अडीच हजार होतात महिन्यात.
महिन्याला.
हां.
बरं, तुमच्याकडून शुभेच्छा द्या महिलांना.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
नमस्कार मॅडम, जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. धन्यवाद.
तुमचं नाव आणि हे सांगा.
माझे नाव जयश्री राजकुमार जाधव, अ, गाव गोरमाळे. मी या गावात आशा कार्यकर्ते म्हणून कार्य करते.
किती वर्षापासून करताय?
अ, दहा वर्ष झाले.
बरं, त्याला काय मानधन वगैरे असतं का आशा वर्करना?
हां, मानधन असतं, मानधन बेसिसवरच चालू आहे.
बरं, काय काय कार्यक्रम करताय मग त्यामध्ये, काय म्हणजे?
अ, पूर्ण महिलांचं आरोग्य, म्हणजे जन्मलेल्या बाळापासून ते अ, वृद्ध अ, माणसांपर्यंत त्यांची आरोग्य सेवा पुरवणे, त्याच्याबद्दल लसीकरण पूर्ण झिरो ते पाचचं लसीकरण, दहा वर्ष सोळा वर्षाचं लसीकरण, परत गरोदर महिलांची काळजी, म्हणजे पूर्ण पूर्ण गावाचं आरोग्य आरोग्यासाठी काम करावं लागतं.
हं. करावं लागतं.
हां.
बरं, आता शुभेच्छा द्या.
माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, thank you. नमस्कार मॅडम, तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते. धन्यवाद.
तुमचं नाव सांगा मॅडम.
धन्यवाद सर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुशीला आनंद सोनवणे, गाव गोरमाळे. मी अंगणवाडी कार्यकर्ते आहे.
काय
अं, दुसरं आणखी मी सेंटचा संकेत परफ्यूम म्हणून मी एक सेंटचा उद्योग करते. अधिक केकचा पण मी अ, व्यवसाय चालू आहे.
किती वर्षापासून करताय ते?
मग नऊ वर्ष झालं.
नऊ वर्ष. त्यातनं काय उत्पन्न वगैरे मिळतंय का तुम्हाला?
अ, उत्पन्न आपण करेल तेव्हा एक हजार दोन हजार असं म्हणजे टार्गेट.
बरं, तुम्ही महिलांना काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही पण व्यवसाय करून पुढं होईल किंवा तुमचं नाव कमवा, म्हणजे काय त्यांना एक मार्गदर्शन कराल तुम्ही जागतिक महिला दिनानिमित्त?
माझ्याकडून महिलांना मार्गदर्शन म्हणजे आजकाल नोकरी मिळ व्यवसाय म्हणजे व्यवसायाशिवाय तर पर्याय नाही.
पर्याय.
नोकरी मिळणं तर काही म्हणजे काहीच म्हणजे उरलेलं नाही आता पर्याय असा नोकरी करण्यासाठी. असं म्हणजे खूप महिला शिकून पडलेल्या आहेत, तर त्या महिलांना म्हणजे घर घरच्या घरी म्हणजे उद्योग हा मिळण्यासाठी एक उद्योग अं, व्यवसाय भरपूर आहेत, पण त्या महिलांनी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन व्यवसाय घरच्या घरी अं, घर बघत किंवा घरातले म्हणजे दुसरे बाकी उद्योग पण करत करता येतो. अधिक घरी गिरणी वगैरे किंवा केक, परफ्यूम, पापड, पापडाची मशीन वगैरे घेऊन आणि इतर जे काही उन्हाळी सामान असतात, उन्हाळी सामान पण त्याचा पण उद्योग चालतो. लोणचे, मी जी प्रशिक्षण घेतलं त्याच्यामध्ये केक बनवणं एक होतं, त्याच्यामध्ये आईस्क्रीम, ज्या ज्या ऋतूनुसार हिवाळी हिवाळी हे हवामानानुसार म्हणजे उद्योग पण करता येतं.
फळांपासून जाम बनवणे.
ठीक आहे. तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण बी ए कंप्लीट झाले, म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण आहे.
ठीक आहे. तुमच्या
धन्यवाद सर. माझ्याकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मॅडम,
हां, नमस्कार सर.
तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you.
तुम्ही तुमचं नाव सांगा.
दैवशाला महादेव पालखे.
बरं, काय करताय तुम्ही?
मी सध्या म्हणजे मराठी शाळेमध्ये खाऊ करायला असते, खिचडी खाऊ.
बरं, किती वर्षापासून करताय?
आता तीस वर्ष होत आले.
बरं, त्याचं काय उत्पन्न वगैरे असतं का महिन्याला काय असं?
मानधनी असतं आम्हाला.
हं, हं.
आणि ती करत करत म्हणजे बचत गटामधनं एवढं साथ दिली ना मला की माझी लेकरं शिकत होती तर त्या शिक्षणासाठी बचत गटामुळं कुठली पण अडचण पडली नाही.
हं. हं, हं.
हां, त्याच्यामुळं एकदम बचत गट निघाल्यापासून कसली अडचण पडली मला खरंच म्हणजे आनंद वाटतं हे गट काढल्यापासून. आणि कुठलीच अडचण पडली आणि त्याच्यामुळं माझी लेकरं पण ही झाली, शिकली, चांगली नोकरीला लागली.
चालेल, तुमच्याकडून शुभेच्छा द्या.
माझ्याकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मॅडम, तुम्हाला खूप खूप जागतिक दिनानिमित्त महिला दिनाच्या शुभेच्छा.
नमस्कार सर. धन्यवाद सर.
तुमचं नाव वगैरे सांगा.
माझे नाव शोभा रामलिंग पालखे आहे.
काय करताय?
गाव gormale.
नाही, काय करताय तुम्ही?
मी अंगणवाडीमध्ये मदतनीसचं काम करते.
किती वर्षापासून करताय?
वीस वर्ष झाले.
बरं, अजून दुसरं काय करताय का व्यवसाय वगैरे?
दुसरं काय, शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करते.
दुग्ध व्यवसाय करा. दुग्ध व्यवसाय किती दिवसापासून करताय?
तीस वर्ष झाले.
बरं, यात उत्पन्न वगैरे चांगलं मिळतंय का कसं?
भरपूर मिळते.
बरं,
निमित्त सर्व महिलांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे, thank you. बोला.
माझं नाव छाया बाबुराव मेटे. व्यवसाय दहा वर्ष झालं गट चलते, तर त्याच्यातनं लय तीन चार लाखाचं गटातर्फे असे व्यवसाय करून लावलं.
दोन लाखाच्या गायी आता माझ्यापाशी आहे, त्या शंभर फूट जाळी मी गटातर्फीच घेतलेली आहे. दूध व्यवसायामध्ये रोज माझं दूध पाचशे रुपयाचं होतं, अंडी होते ती शंभर रुपयाची रोज. कोंबड्या शिर्डी तर घेतली म्या पाच सहा हजाराची, तर पुढल्या महिन्यात गिराईक आलं दहा हजार पाच हजार तरी सुद्धा मी ते घेते दुसरी. असं माझं माझं मी व्यवसाय पाच लाखापासून माझं बदलते.
बर,
हां,
छान. अजून काय?
गटावरच घेतली मी पिठाची गिरणी. गिरणीचं रोज तीनशे साडेतीनशे धंदा आहे. दुधाचं रोज पाचशे सहाशे रुपये होते.
कधीपासून करताय?
मी वय दहा वर्ष झालं बघा.
आणि काय शिक्षण वगैरे काय किती झाले?
शिक्षण काय झालेलं नाही माझं.
बर, मग आता ह्यात शिक्षण घेतलेल्या काही महिला आहेत आपल्यातनं, त्यांना तुम्ही एक अडाणी म्हणजे काय, तुमचं शिक्षण नसलेलं तरी तुम्ही एवढं काम करता.
हा, मला सही सुद्धा येत नाही. ह्या गटातल्या बायाचं आपलं अंगठं करते मी.
बर,
होय, पाच लाखापासून माझं झालंय बघा या गटातर्फे. आता सध्या बाई सगळ्याच ठेवा आहे.
तुम्ही ह्यांना काय सांगाल, दुसऱ्या महिलांना काय सांगाल काय?
हे काय मग घ्यायला लावते, जोडीदार आहे त्या, त्यांनी एक शिर्डी घ्यायला लावते, तिला आलं पैसे की ती विकायची, अजून दुसरी ती चार हजाराची घ्यायची. तिला तर साठ हजार आलं तर ती शिर्डी विकायची आणि चारच हजाराची आणायची. अशी बायाली शिकविते, बायाली घेते, मदत करते, त्यांनी नाही म्हणून रोज कोंबड्या पाच आहे त्या पाच अंडी रोज पन्नास रुपयाची विकते.
बर, तुमच्याकडून शुभेच्छा.
शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद. छान,
माझं नाव राधा लक्ष्मण बनसोडे, मी गोरमाळ्यात राहते. माझ्याकडून सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप आहे, धन्यवाद.
माझे नाव रुक्मिणी विलास बनसोडे, राहणार gormale, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आणि मी गटाची अध्यक्ष आहे. आठ वर्षे झाले गट चालवते. तरी गटाच्या ह्याच्याने गाई घेतल्या, गाईचा व्यवसाय आहे. दुधाचे महिन्याला एक हजार दीड हजार येते सुगराचे जाऊन.
हां,
आणि माझ्यातर्फे सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
माझे नाव आज्ञान बाबुराव मेटे, राहणार gormale. काम करू का मी?
हां,
बरं, माझ्याकडून साऱ्या महिलांना शुभेच्छा.
सर्व महिलांना
ठीक आहे, धन्यवाद. छान,
महिला दिनाच्या.
ठीक.
शिकले होते म्हणून बाई सार बदललं, सार बदललं. आशा झाले म्हणून बाई सार बदललं, सार बदललं. आम्ही मैत्रिणी आशा साऱ्या एक मिळून विचार सारा. आम्ही मैत्रिणी आशा साऱ्या एक विचार करून सारा. आशा मंडळ स्थापन केलं, सार
बदललं, सारं बदललं, आशा झाले म्हणून बाई सारं बदललं, सारं बदललं. गावात आशांचा आरंभ झाला, आया बायांना आधार मिळाला. गावात आशांचा आरंभ झाला, आया बायांना आधार झाला. शासनाची गाडी दारात आली, सारं बदललं, सारं. ज्ञानान आली जाग, पाणी पिण्याच केलं शुद्ध, रोगराई सारी पळून गेली, सारं बदललं, सारं बदललं. शिकले होते म्हणून बाई सारं बदललं, सारं बदललं. आशा झाले म्हणून बाई सारं बदललं, सारच बदललं, सारच बदललं.
ठीक आहे, धन्यवाद. बोला.
हिंद देश के निवासी सभी जन एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. मेला गुलाब जूही चंपा चमेली, लगता है फूल प्यारे फूलों में भी एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. कोयल की कूक न्यारी, पपीहे की टूट प्यारी, लगता है फूल प्यारे फूलों में भी एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है.
बस.